देशाने आपल्यासाठी काय दिले यापेक्षा आपण देशासाठी काय केले पाहणे अत्यंत गरजेचे आहे, असे मत अकलूज येथील सुप्रसिद्ध डॉक्टर रावसाहेब गुळवे यांनी श्री जयसिंह मोहिते पाटील विद्यालय संग्रामनगर शाळेत आयोजित केलेल्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या ध्वजारोहण कार्यक्रमाच्या वेळी बोलताना मांडले. यावेळी स्थानिक प्रशाला समिती सदस्य महादेव अंधारे, यशवंत साळुंखे, संग्रामनगर ग्रामपंचायतीचे सरपंच पंकज गाडे, माजी सरपंच कमाल शेख, सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक दळवी साहेब, मुख्याध्यापक मल्हारी घुले, प्राथमिक विभाग मुख्याध्यापक गणेश करडे, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख अनिता सूर्यवंशी आदी उपस्थित होते.
की भारतात काहीच मिळत नाही किंवा भारतात आरोग्य सेवा एकदम तोडकी आहे नाही आहे. तिथं ज्यावेळेस त्यांनी तिथल्या कन्सल्टंटची अपॉइंटमेंट घेतली त्यावेळेस त्याला तीन महिन्यानंतरची अपॉइंटमेंट मिळाली. तीन महिन्यानंतर तो तिथे गेला, त्यांच्या समोर बसला, त्यांनी त्याची स्वतःची सगळी व्यथा, त्याची सगळं जे काय आहे ते त्यांच्यापुढे मांडले. मग त्या डॉक्टरनी पाच मिनिटं विचार केला आणि तुमच्या आजाराविषयी मी आमच्या सर्वश्रेष्ठ सिनियरशी कन्सल्ट करतो, त्यांची त्याच्यावर काय उपचार येते त्याने, आणि म्हणून त्यांनी एक फोन लावला आणि त्या फोनवरून त्यांनी त्या कन्सल्टंटला बोललं की असं असं आमच्याकडे पेशंटांचा आहे आणि असं सगळं आहे, आणि नंतर त्यांनी तो उपचार सांगितला. मग हा जो रोगी होता, जो श्रीमंत व्यक्ती होता, त्यांनी सरळ विचारलं की तुम्ही कोणाला फोन लावला आणि कोणाकडे कन्सल्ट केलं? तर त्यांनी म्हणलं की पुणे येथील आमच्या आमचे सर जे आहेत त्यांना मी फोन करून विचारलं की ह्या आजाराला काय देऊ. म्हणजे अशा रीतीने भारतातली सर्व जे काही आपली प्रगती आहे ते एकदम उच्च दर्जाची झालेली आहे. आजकाल आपण बघतोय की भारतातील सगळे मोठ्या मोठ्या कंपन्यांचे सीईओ वगैरे सगळे भारतीय आहेत, कारण भारताचा ब्रेन इतका चांगला आहे आणि हे सगळं आपल्या इथल्या शिक्षण पद्धती, आपल्या इथं जे काही घडवणूक होती त्याच्यामुळे आहे. आता इतकी सगळी प्रगती झाली असली तरी आपल्या पुढे देशापुढे भरपूर समस्या सध्या पुढे येत आहेत. महागाई, भ्रष्टाचार, जातीवाद, व्यसनाधीनता, अत्याचार या सर्व समस्यांवर आवासून आपल्या समोर उभा आहे. अनेक अडचणींवर मात करून आपण स्वातंत्र्य मिळाले आहे आणि हे स्वातंत्र्य टिकवून ठेवण्यासाठी असेल तर आपण समस्यांसमोर जाऊन समस्यांचा मुळासकट नाश करणं गरजेचं आहे. देशाने आपल्यासाठी काय केले हे बघण्यापेक्षा आपण देशासाठी काय करू शकतो हे सध्या आपल्या विचारात आलं पाहिजे. अगदी छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा आपण आपला परिसर स्वच्छ ठेवला तरी आपण देश स्वच्छ ठेवल्यासारखे आहे.
देशाच्या सार्वजनिक वस्तूंचे संवर्धन करणे हे आता आपल्या काळाची गरज आहे. सध्याचे युग हे अत्यंत स्पर्धात्मक युग आहे आणि त्यामुळे त्याला कठोर परिश्रम केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. सगळ्यात महत्वाचा आणि अत्यंत महत्वाचा मुद्दा मी आपल्यासमोर मांडतोय की सध्याचा सोशल मीडियामुळे आपण खूप वैभेकडे वाहत चाललेलो आहे. फेसबुक, शेअरचॅट, व्हॉट्सॲप ह्या सगळ्या मीडियामुळे आपण आपल्या संस्कृतीपासून थोडं भरकटत चाललेलो आहे आणि त्यामुळे आपण जरूर ह्या सगळ्यांचा आपल्याला फायदा होतो आहे, पण ह्याच्या जे प्रमाण आहे ते खूप आपल्याला वाढत चाललेलं आहे. ते प्रमाण आपण आटोक्यात ठेवणं गरजेचं आहे आणि ह्या प्रलोभनापासून आपण दूर राहून आपला देश कसा चांगला घडवता येईल याच्याकडे लक्ष दिले पाहिजे. भारत भारताच्या स्वातंत्र्यासाठी ज्या हजारो राष्ट्रक्रांतिकारक